डायघर येथे वनविभागाच्या माध्यमातून पहिल्यांदाच ट्रान्झिस्ट हॉस्पिटलचं निर्मिती करण्यात आली आहे. त्यामध्ये प्राण्यांवर छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया केल्या जातील. या भागात पक्षी, प्राणी, बिबट्यांचा वावर देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या तपासण्या, गरज वाटल्यास ऑपरेशन पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यात डायघरमध्ये होणार आहे. रेस्क्यू केलेल्या प्राण्यांसाठी देखील सुविधा करण्यात आली आहे. परेल येथील प्राण्यांच्या हॉस्पिटलच्या धर्तीवर ठाण्यात डायघर येथे हॉस्पिटल, रेस्क्यू आणि रिहॅबिलेशन सेंटर उभारण्यात येणार आहे. यासाठी वनविभागाला शंभर कोटींचा डीपीआर बनवा, हा निधी देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणात निधी वापरत असतो, मात्र मुक्या प्राण्यांसाठी देखील त्यांना चांगल्या सुविधा उभ्या राहिल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आज पहिलं पाऊल उचललं असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं आहे.
वन विभागाच्या माध्यमाने पहिल्यांदाच एक ट्रान्झिट हॉस्पिटलची निर्मिती जी आहे ही डायघरमध्ये करण्यात आलेली आहे. तिथे छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया ज्या आहेत प्राण्यांवरच्या त्या तिथे केल्या जातील. पक्षी असतील, प्राणी असतील, बिबट्यांचा वावर देखील इकडे मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यावरती देखील छोट्या मोठ्या ट्रीटमेंट्स असतील, ऑपरेशन्स असतील, त्या करण्याची सुविधा पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये त्यांनी केलेली, त्याच्यासाठी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो. त्याचबरोबर जे प्राणी रेस्क्यू करून आपण आणतो त्यांच्यासाठी देखील सुविधा एक प्रायमरी पद्धतीमध्ये तिथे केलेली आहे. मी तिथे सजेस्ट केलं त्यांना की एक परेलचं जसं हॉस्पिटल आहे प्राण्यांचं, तसं एक मोठं हॉस्पिटल आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये होऊ शकतं आणि त्याचबरोबर एक रेस्क्यू आणि रिहॅब सेंटर प्राण्यांसाठी आपल्या या डायघरमध्ये होऊ शकतं, कारण की त्यांच्याकडे जागा ही मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना सांगितलं शंभर कोटीचा एक मोठा डी पी आर तयार करा, त्याच्यासाठी डी पी टी सीमधून असेल किंवा राज्य सरकारकडून असेल, माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या माध्यमाने असेल, हा निधी देण्याचं काम आम्ही करू. आणि एक वन ऑफ इट्स काइंड प्राण्यांसाठीची फॅसिलिटी, एन्क्लोजर्स असतील, हॉस्पिटल्स असतील, हे आपल्या हॉस ठाणे जिल्ह्यामध्ये तयार होतील. तर मला वाटतं काही काळानंतर आपल्या इकडच्या प्राण्यांसाठी कुठे दुसऱ्या हॉस्पिटल्सवरती अवलंबून आपल्याला राहावं लागणार नाही. एक चांगली फॅसिलिटी, एक चांगलं एन्क्लोजर जे आहे ठाणे जिल्ह्यामध्ये डायघरमध्ये तयार होईल. त्याच्यासाठीचे प्रयत्न जे आहेत वन विभागाने ऑलरेडी सुरू केलेले आहेत, पण एक स्टेट ऑफ आर्ट फॅसिलिटी निर्माण झाली पाहिजे, कारण की आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी शे दोनशे हजारो कोटी रुपये जे आहे ते आपण वापरत असतो, आणत असतो, पण मुक्या प्राण्यांसाठी प्राण्यांसाठी देखील त्यांची एक चांगली फॅसिलिटी जी आहे ती उभी राहिली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज पाऊलं पहिलं पाऊल जे आहे हे वन विभागाने तिथे टाकलेलं आहे. भविष्यामध्ये आपल्याला एक मोठं हॉस्पिटल आणि एक मोठं एक झू रेस्क्यू सेंटर हे आपल्याला ठाणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल.